नमस्कार मंडळी, आयशाच मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मंडळी, आज अगदी झटपट अशी दाल बाटी आज आपण बनवणार आहोत. अगदी वेगळ्या पद्धतीची हिरवे अख्खे मुगाची डाळ आणि त्यासोबत रवाची बाटी कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग आपण सुरुवात करूया ह्या डाळ बाटी कशी बनवायची ह्यासाठी. तर सुरुवातीला मी एक गव्हाचं पीठ घेतलं आहे 1 कप. त्यानंतर त्यामध्ये अर्धा कप मी रवा घालून घेतला आहे. रवा घातल्यानंतर पुन्हा अर्धा कप मी गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. आता याचमध्ये मी एक 1/4 कप दही घेतलेला आहे. दही जास्त आंबट नाही आहे, तर अगदी नॉर्मल आपलं दही घेतलं आहे. जास्त आंबट असेल तर 1 चमचा तुम्ही दही घाला. यामध्ये चवीनुसार मीठ देखील मी घालून घेतलं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आता मी 1 चमचाभर जिरे घातले आहे. जिऱ्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि 1 चमचा ओवा घेतला आहे, तो हातावर व्यवस्थित चोळून घेतला आहे, म्हणजे त्याची टेस्ट या बाटीत खूप छान येईल. आणि 1 चमचा साधारणतः अगदी अर्धा चमचा मी बेकिंग सोडा घातला आहे आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून याचा छान गोळा मळून घेणार आहे. अगदी मौसूद हा गोळा मळायचा नाही, तर थोडासा कठीण असा राहील. पुऱ्यांसाठी आपण ज्या पद्धतीने बनवतो त्या पद्धतीने मळून घ्यायचा आहे. याचमध्ये आता मी अर्धा चमचा हळद देखील घालून घेतली आहे आणि अगदी टाईट असा गोळा मळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता पाणी अगदी फार घालायचं नाही, थोडंसं पाणी घालून लागेल तसं पाणी घालून आपण हा गोळा मळून घेणार आहोत. तर या पद्धतीने हा संपूर्ण गोळा मळून घ्यायचा आहे. आता हा गोळा मळून व्यवस्थित झाला की आपण तो एक 5 मिनिटासाठी सेट व्हायला ठेवू शकतो. या पद्धतीने गोळा मळून घ्यायचा आहे. आता मी इकडे इडली पात्र घेतला आहे, त्याला तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेतला आहे. आणि आता यावरती अगदी फार मळायचा नाहीये, आता असे छान छान गोळे बनवून घ्यायचे आहे. फार मळायचा नाहीये हा गोळा, कारण याला क्रॅक गेले पाहिजे, त्यासाठी अगदी थोडेसे गोळे असे बनेल असे गोळे मळून घ्यायचे आहे. आणि मऊसूत हा गोळा मळवायचा नाहीये. रवा छान ह्या गोळा पिठामध्ये भिजलेला आहे, त्यामुळे रव्यामुळे हे खूप छान बाटी फुलते. आणि आपण हे स्टीमर पात्र म्हणजे इडलीचं जे भांडं आहे त्यामध्ये मस्तपैकी वाफवून घेणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही हे 20 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहे. आता हे संपूर्ण बाटे आपण बनवून घेतले आहे आणि पाणी ठेवून आता यामध्ये मी साधारणतः 20 मिनिटांसाठी हे वाफवून घेणार आहे. आता हे वाफ होईपर्यंत आपण डाळ बनवून घेऊया. त्यासाठी मी अर्धा कप अख्खी मूग घेतली आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. ती धुवून झाल्यानंतर आपण ती शिजवून घेणार आहोत. तर साधारणतः 3 शिट्ट्या करून मी ही अख्खी मूग लगेचच शिजवून घेणार आहे.
ही आणि आता 20 मिनिटं झाले आहे, आपली बाटी व्यवस्थित फुगून अशी छान झाली आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. तर आता ही बाटी व्यवस्थित आपली शिजली गेली आहे. चाकूच्या साहाय्याने तुम्ही चेक करून घेऊ शकता, त्याला पीठ चिटकत नसेल तर ती व्यवस्थित शिजली. आणि इकडे डाळही आपली शिजून झाली आहे. तर आपण डाळीला आता फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी उभा कांदा, टोमॅटो, लसूण कट करून घेतला, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतला आहे. कढईमध्ये छान तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित छान गरम झालं की यामध्ये आपण आता मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान तडतडून फुटू द्यायची आहे. मोहरी छान फुटल्यानंतर यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा मी घालून घेणार आहे, 2 हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे, कढीपत्ता घालून घेणार आहे आणि बारीक चिरून घेतलेला लसूण घालून घेणार आहे. आणि हे छान असं एकजीव करून परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. आणि आता मी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो देखील यामध्ये घालून घेतला आहे. यानंतर 1 चमचा जिरा, 1 चमचा हळद पावडर आणि आलं लसूण पेस्ट घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्येच 1 चमचा हिंग देखील घालून आता मी हे परतून घेणार आहे. अगदी मंद आचेवर कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ही फोडणी छान तयार होईल. आणि आता याचमध्ये लाल मिरची पावडर अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मी यामध्ये काश्मीरी लाल मिरची घालून घेणार आहे, जेणेकरून कलर खूप सुंदर येईल डाळीला. आणि त्याचबरोबर 1 चमचाभर यामध्ये धना पावडर देखील मी घालून घेणार आहे. आणि ही छान अशी आपली फोडणी तयार करून घेतली आहे. ही मंद आचेवरती 1-2 मिनिटांसाठी परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेली अख्खी मूग जी आहे ती घालून घ्यायची आहे आणि छान याला अशी मस्त उकळ करून घ्यायची आहे. चवीनुसार यामध्ये मी 2 चमचे मीठ घालून घेतलं आहे आणि याला छान उकळ आली की यामध्ये आपण चमचाभर तूप घालून घेणार आहोत. तुपामुळे याला खूप छान टेस्ट येते, सुगंध देखील डाळीला छान येतो, म्हणून आपण एक उकळ झाल्यानंतर 1 चमचाभर तूप घालून घेणार आहोत. तूप घालून गेल्यानंतर पुन्हा अजून एक उकळ करून घ्यायची. उकळ छान करून घेतल्यानंतर बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर मी यामध्ये घालून घेतली आहे आणि पुन्हा या छान उकळ करून घेतली आहे. आता ही आपली डाळ रेडी झाली आहे. आणि आता यानंतर यामध्ये आपण बाटी, याच्या पुढची बाटी थंड देखील झाली असेल. आता ही थंड झालेली बाटी आपण चाकूच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत आणि ही फ्राय करून घेणार आहोत. तर ही या पद्धतीने मी याचे 4 भाग करून कट करून घेणार आहे. तुम्हाला हवे तसेच तुम्ही शेप देऊ शकता. तर मी मधून असे कट करून घेतले आहे. अगदी व्यवस्थित असे ह्या फुगल्या आहेत आणि बनून झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने ह्या बनून झाल्या आहे. अगदी झटपट ह्या बाट्या बनवता येतात, फार वेळ लागत नाही. अगदी आणि याला ह्या पद्धतीने जसे क्रॅश गेले आहे, हे गेल्यानंतर खूप छान आतमध्ये फुगल्या जातात, व्यवस्थित शिजल्या जातात. तर आता हे मी कट करून घेतले आहे. आता हे तेलामध्ये मी गरम करून फ्राय करून घेणार आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि छान प्रकारे त्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. डीप फ्राय करून घेते आहे मी तेलामध्ये. आता हे अगदी 2 मिनिटांसाठी तेलामध्ये गरम करून घ्यायचे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे तेलामध्ये टाकून फ्राय करून घ्यायचे. अगदी मंद आचेवर बिलकुल फ्राय करायचे नाही किंवा मीडियम फ्लेमवरही नाही, तर हाय फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहे आणि याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला फक्त तळायचे आहे. याचा सोनेरी ते चॉकलेटी रंग होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असे तयार करून घ्यायचे आहे. तर मंडळी, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल ही रेसिपी. तर या पद्धतीने असे व्यवस्थित आपल्याला हे तयार करून घ्यायचे आहे. तर संपूर्ण बाट्या मी या पद्धतीने तयार करून घेतल्या आहे. तुम्ही हा रेसिपीचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार करते. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करून मला कमेंट करा. पुन्हा भेटूयाच आपण एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून.